श्री स्वामी समर्थ मित्रांनो, ज्या घरात संध्याकाळी ही कामे केली जातात त्या घरात वाईटाची सुरुवात होते आणि घरात दुर्भाग्य येते. हिंदू शास्त्रानुसार असं म्हटलं जातं की सायंकाळच्या वेळेस काही विशेष कामे चुकूनही करू नका, यामुळे लक्ष्मी घरापासून दूर राहते. ही कामे तुम्ही संध्याकाळी केली नाहीत तर घरात देवदेवतांची कृपादृष्टी राहते. ही कामे जी संध्याकाळी चुकूनही करू नयेत, तर चला तर मग जाणून घेऊ कोणती आहेत ती कामे. सर्वप्रथम माता तुळशीजवळ दिवा लावा, मात्र संध्याकाळीच्या वेळी चुकूनही तुळशीला पाणी घालू नका. दिवा लावल्याने घरात सुख समृद्धी कायम राहते, मात्र संध्याकाळी तुळशीला पाणी घालू नये. याशिवाय संध्याकाळच्या वेळेस घर चुकूनही झाडू नये, यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा बाहेर निघून जाते आणि घरात दारिद्र्यता येते. संध्याकाळ होण्याआधी घर झाडून घ्या. तसेच दुसऱ्याबाबत वाईट बोलणे अथवा चुगली करण्याची सवय नेहमी वाईट असते. विशेष करून संध्याकाळच्या वेळेस कोणाबद्दलही वाईट बोलू नका. काही जणांना लोकांची निंदा करण्याची सवय असते, मात्र यामुळे कोणतेही लाभ होत नाहीत, उलट समाजात प्रतिमा मलिन होत असते. संध्याकाळच्या वेळेस पती पत्नींनी प्रेम सहवासापासून दूर राहावे. संध्याकाळी घरातील वातावरण धार्मिक आणि पवित्र ठेवले पाहिजे. त्यामुळे संध्याकाळच्या वेळेस पती पत्नीने शरीरसंबंध ठेवू नये. याचबरोबर संध्याकाळच्या वेळेच्या दरम्यान मुख्य प्रवेशद्वार काही काळासाठी उघडे ठेवावे, कारण असे मानले जाते की संध्याकाळी देवी लक्ष्मीचे आगमन होते. म्हणून पूजा ठिकाणी दिवा लावताना संध्याकाळी घराचे मुख्य दरवाजे उघडावेत. असे केल्याने देवी लक्ष्मीचा निवास तुमच्या घरात सदैव राहतो. याशिवाय शुक्रवारच्या दिवशी सायंकाळी कोणालाही कर्ज देऊ नका किंवा कोणाकडूनही घेऊ नका. असे केल्याने तुमच्या घरातील लोकांचे आरोग्य बिघडू शकते. या दिवशी एखादी व्यक्ती तुमच्याकडे मदतीसाठी विचारणा करत असेल तर नक्कीच मदत करा, परंतु ती कर्जाच्या रूपात नव्हे तर आर्थिक मदतीच्या स्वरूपात असावी. या दिवशी कर्ज देणे तुमची आर्थिक स्थिती कमकुवत करू शकते. शुक्रवारी सायंकाळी काही लोक वैभवलक्ष्मीचा उपवास करतात आणि या दिवशी कुमारिका जेवण असते. चुकूनही मुलींचा या दिवशी अनादर होऊ देऊ नका. म्हणजेच जर या दिवशी तुमच्या घरात एखादी मुलगी आली असेल तर तिला चिडवू नका किंवा फटकारू नका.
त्याऐवजी तिला आदराने आवडीचे जेवण द्या. याशिवाय घराच्या लक्ष्मीने म्हणजेच घरातील स्त्रियांनी शुक्रवारी कोणतेही अपमानजनक शब्द उच्चारू नयेत. सायंकाळच्या वेळी कोणालाही लक्ष्मीदेवीची मूर्ती भेट म्हणून देऊ नये, असे चांगले मानले जाते नाही. तसेच यावेळी तुम्ही लक्ष्मीची मूर्ती घरी आणू शकता, परंतु ती कोणालाही भेट म्हणून देऊ नये. शुक्रवारी संध्याकाळी विधिवत देवी लक्ष्मीची पूजा केल्यानंतर तिला घरात येण्याचे आवाहन करावे. तसेच सायंकाळच्या वेळेस कधीही झोपू नये, हे स्वास्थ्यासाठी चांगले नाही. जे लोक नियमित संध्याकाळच्या वेळेस झोपतात ते लठ्ठपणाचे शिकार होतात. तसेच आजारी, वृद्ध अथवा गर्भवती स्त्रियांनी सायंकाळी झोपल्यास चालते, मात्र निरोगी लोकांनी संध्याकाळी झोपू नये, त्यामुळे आळस वाढतो. ज्या घरातील लोक संध्याकाळी झोपतात त्यांच्या घरात लक्ष्मी वास करत नाही. संध्याकाळी कधीही जेवू नका. असे म्हटले जाते की संध्याकाळच्या वेळेस कधीही जेवू नये, यामुळे पोटाच्या समस्या वाढतात. अभ्यासाची योग्य वेळ सकाळी असते. संध्याकाळच्या वेळेस कधीही अभ्यासाला बसू नये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आपल्यास महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.